नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळची वाजले आहे साडेआठ आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे, आडव्याच लाईनी आज पण आणि चार लाईनी पिकअपचे, म्हणजे आज पण साडेसातशेपर्यंतची आवक आहे. कालचे भाव बघितले आपण, काल पण हजार अकराशे बाराशेपर्यंत होते, साडे तेराशेपर्यंत हायेस्ट होतं. बघूया आजचे कसे बाजारभाव असतंय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं, आपले व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. दिवसेंदिवस मित्रांनो आवक वाढतच चालली. आज साडेसातशेची आवक आहे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिली लाईन, पहिलीच गाडी, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला काका आपला कांदा? अकराशे. कुठला आहे कांदा?
करंजवण डॅम खेडलं.
करंजवन खेडल्याचा. बरं, कोणतं बियाणं? घरगुती. अकराशे रुपये. ओके. उन्हाळे साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ मध्ये साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले दादा हे? बाराशे. बाराशे रुपये. कुठले हो कांदे? कुठले?
चिंचपाडा.
चिंचपाडा. कोणतं बियाणं?
ते आपलं घरचं.
घरचं. बाराशे रुपये. One thousand two hundred rupees, बाराशे रुपये. साईज बघू शकता, क्वालिटी. उन्हाळे. काय भाव गेले काका? साडेबारा. बाराशे पन्नास. One thousand two hundred fifty rupees. कोणतं बियाणं आहे?
बावन्न.
बाराशे बावन्न का? बर, कोणतं बियाणं?
आहे कोणते? प्रशांत. प्रशांत.
प्रशांत. कुठली आपण? वरखेडा का? उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेले दादा हे?
अकराशे पंधरा.
अकराशे पंधरा. कुठले हो कांदे?
कोकणगाव.
कोकणगाव. कोणतं बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. अकराशे पंधरा. साईज बघू शकता, सुपर क्वालिटी, पंचावन्न साठ साईज आहे गाडीमध्ये. काय भाव गेले का?
बाराशे पंधरा.
बाराशे पंधरा. One thousand two hundred fifteen rupees. कुठले कांदे? कोकणगाव. बाराशे पंधरा. काय भाव गेले दादा? अकराशे. कुठले हो कांदे?
कुडाशी.
कुडाशे. कोणतं बियाणं? गावठी. अकराशे रुपये. One thousand one hundred rupees. काय भाव गेले?
साडे अकराशे, अकराशे पन्नास, one thousand one hundred fifty rupees. कुठले हो कांदे? कसबे सेकंद. किती दिवस झाले काढून? आठ दिवस. कोणतं बियाणं? येलोराचं बियाणं. अकराशे पन्नास. किती दिवसात आला तर हार्वेस्टला? हार्वेस्टला किती दिवसात आला तर? तीन महिने. ॲव्हरेज चांगलं आहे का? बरं. अकराशे पन्नास, one thousand one hundred fifty rupees. गोल्टी उन्हाळची काय भाव गेली गोल्टी? साडेसातशे, सातशे पन्नास. कुठली गोल्टी? जोपूळ, चांदवड जोपूळ.
कमी भाव गेले हो लय आज.
आज कमी गेली, बरोबर. काल आठशे, साडेआठशे, नऊशे पर्यंत होती. उन्हाळे
बाजूला खाली करा. रिटर्न येणं पडत म्हणे.
सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, साठ पासष्ट साईज आहे. कोणतं बियाणं होते?
बियाणं कोणता आता?
घर नाही हे त्यांचं.
घरचं. काय भाव गेले मग?
अकराशे.
अकराशे, अकराशे एकवीस, अकराशे एकवीस, one thousand one hundred twenty one rupees per quintal.
एकवीस.
अकराशे एकवीस. कुठले कांदे? पिंपळनेर. बरं. अकराशे एकवीस. किती दिवस झाले हो काढून? दहा बारा दिवस झाले. बरं. उन्हाळा सुपर क्वालिटी एकदम. कलर बघू शकता, सुपर रेड, साईज पण चांगली, साठ पासष्ट. काय भाव गेले हो?
तेरा पंधरा.
तेराशे पंधरा. कुठले कांदे?
पिंपल आपला चिंचपाडा.
चिंचपाडा. कोणतं बियाणं?
गरजेचं.
घरचं. तेराशे पंधरा रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम, साईज पण मस्त आहे, कलर पण चांगला आहे. तेराशे पंधरा, one thousand three hundred fifteen rupees. उन्हाळे सुपर क्वालिटी. आपण कपडा माल एकदम. काय भाव गेले हो? बाराशे. कुठले कांदे? चिंचपाडा. बाराशे रुपये. कोणतं बियाणं? घरगुती. बर. आपले किती गेले हे? हा बर. शेतकरी नाही इथं.
साडेबारा, साडेबारा.
साडेबारा गेले का? बर. उन्हाळा होते साडेबारा रु साडेबाराशे क्विंटल.
या शिकून दे बरं ना.
उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो? बाराशे. कुठले कांदे?
जांबूतकर.
जांबुटके. बाराशे रुपये. कोणतं बियाणं?
हे द्यायला.
बेलाचं. उन्हाळे काय भाव गेले हो?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस. कुठले कांदे?
चाचडगाव.
चाचडगाव. बरं. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती का? अकराशे चाळीस रुपये गेलेले, one thousand one hundred forty rupees. किती दिवस झाले काढून?
पाच सहा दिवस झाले.
पाच सहा.
हे किती गेले?
ते आपले
किती गेले?
हे अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस गेले की? एकच माल आहे का?
हा, एकच माल आहे.
बरं, अकराशे पंचवीस गेलेले. ते अकराशे चाळीस ना?
हो.
एकच माल आहे चाचडगावचा. Sheti Katta, Sheti Katta. काय भाव गेले?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न.
चाचडगाव.
चाचडगावचा माल आहे. बाराशे बावन्न, one thousand two hundred fifty two rupees. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. काय वाटत मार्केट परिस्थिती?
मार्केट डाऊनच आहे हो.
काय सुधरल का नाही?
परवडत नाही ना, सुधारायचे चान्सेस कमी आहे.
कमी आहे, आवक भरपूर आहे.
आवक भरपूर आहे.
बरोबर. तुमच्या भागात किती कांदा भरपूर लागवड होती का?
भरपूर आहे, भरपूर.
बाराशे बावन्न रुपये. परवडत नाही म्हणता?
नाही ना परवडत, पण आता काय करणार.
तुमचं येत नाही हो युट्यूबला?
मग येतो ना Sheti Katta चॅनलवर.
कालच येईल तर काल नाही.
कोणता चॅनल म्हणले?
मग Sheti Katta.
किती काटा का?
हा, काय भाव गेले?
तेराशे ऐंशी रुपये.
तेराशे ऐंशी. कुठला आहे माल?
चाचडगाव.
चाचडगावचा. तेराशे ऐंशी, one thousand three hundred eighty rupees. कोणतं बियाणं हो?
येलोरा.
येलोरा. बरं, सुपर क्वालिटी साईज बघू शकता. साठ पासष्ट साईज आहे, कलर चांगला आहे. येलोराचं बियाणं. काय भाव गेले हे?
हे अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी, one thousand one hundred eighty rupees. कुठले कांदे?
चाचडगाव.
चाचडगावचेच. बरं, कोणतं बियाणं होतं?
हे पंचगंगाचं आहे.
पंचगंगा. किती दिवस झाले हो काढून?
हे चौथा दिवस आहे.
चौथा. बर, काय भाव गेले दादा आपले?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठले आपले कांदे? धाऊर. धाऊर. बरं, कोणतं बियाणं होतं?
या घरगुतीच बियाणे.
घरगुती. बरं, अकराशे.
अकराशे रुपये.
उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस, one thousand three hundred forty rupees. कोणतं बियाणं आहे काका हे?
ते पंचगंगा.
पंचगंगा. तेराशे चाळीस, one thousand three hundred forty rupees. बघू पुढं. काय भाव गेले हो?
तेराशे वीस.
तेराशे सव्वीस, अकराशे सव्वीस. Okay, one thousand one hundred twenty six rupees, अकराशे सव्वीस. काय भाव गेले हो? एक हजार नव्याण्णव. एक हजार नव्याण्णव. कुठला आहे माल? मातेरवाडी. बरं, एक हजार नव्याण्णव. बघू पुढं. नाही, काय भाव गेले काका कांदे?
अकराशे पंच्याहत्तर रुपये गेले.
अकराशे पंच्याहत्तर. कुठले कांदे?
पाच.
पाच रेवणी. अकराशे पंच्याहत्तर, one thousand one hundred seventy five rupees, अकराशे पंच्याहत्तर. बघू पुढं. आपले किती गेले? हे किती गेले? अकराशे. तुमचेच आहे की हे पण? बर, अकराशे रुपये.
काय भाव गेले? अकराशे वीस, one thousand one hundred twenty rupees, super quality. कुठले? पिंपळनेर. बर. उन्हाळे कचरट माल थोडा फरक निघालेले.
जेवण तर जाईल.
काय भाव गेले हो?
हा, एक हजार तेरा.
तेरा, एक हजार तेरा. बरं, एक हजार तेराशे. कालचा युवा शेतकरी भेट भेटलाय मित्रांनो परत, बघू शकता. आजही आलाय तो कांदे घेऊन. आज काय भाव गेले भाऊ तुझे कांदे?
आज अकराशे रुपये.
अकराशे.
हो.
बरं, अकराशे गेले. मग तर आज भाव वाढला. लोकांनी रील पाहिली का ना तुझी व्यापाऱ्यांनी?
मग आता काय, मग तेवढे न्यूज जायले कालच्या पेक्षा, काल लय दिवस गेले.
हा ना.
मग सगळ्यांना स्टेटस ठेवले ना.
बरं, आज सगळ्यांनी स्टेटस ठेवलं घरी.
मग
घरी पप्पाला, पप्पा काय म्हणे मग?
बाबा ना काय चांगलं बोललं असं, कांदे मग भरीत होतो ना,
हा हा, तू तर म्हण पप्पाला दाखवू नका माझा व्हिडिओ.
नंतर दाखवायलाच लागलं. मग
हा का? <laughs> बरं बरं, अकराशे गेली आज. चांगला भाव गेला तुझा कांद्याला. बरं आहे. प
काल तरी कमी गेला होता, पण आज चांगला माल आणला मी.
हा, चांगला माल आहे. तुला भरपूर कमेंट आल्या बरं का शेतकरी मित्रांच्या.
मग आता हा वाचलं ना.
वाचल्या कमेंट? वाचल्या? भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का शेतकरी वर्ग कमेंट दिल्या त्यांनी का तू असंच सातत्यानं काम करीत राह, मेहनत घेत राह, व्यसन व्यसनाधीन व्यसनाधीन होऊ नको फक्त, आणि चांगलं काम करीत राह, खूप यशस्वी होशील असं तुझा तुझ्यासाठी कमेंट आले.
शेत आता शेतकरी शेतकऱ्यालाच होणार आहे.
आमचं पण सांगणं तेच आहे.
शेतकरी शेतकरी शेतकऱ्यालाच होत्या.
शेतकरी शेतकऱ्याच होत्या ना, बरोबर आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी तुला हो, हा ना, बरं आहे बरं आहे.
दिवस रात्र कष्ट करावं लागत आहे. मग
कधी कालच भरली ते ट्रॉली? आज
आज सकाळी चारला भरली होती.
चार वाजता उठला होता.
मग
अरे खूपच कष्ट आहे मग तुझे.
हा
घे फोन घे. बरं, आज अकराशे गेलेले आपले या शेतकऱ्याचे, बघू शकता. काल तुम्ही रील बघितली असं. मग शेतकऱ्यांना सांग ना फॉलो करायला आपल्या चॅनलला, Sheti Katta चॅनल.
फॉलो करा, कारण तुम्हाला अशीच ही भेटत राहील.
व्हिडिओ का न्यूज का? बरं चालेल,
सपोर्ट करा आपल्याला.
सपोर्ट करा Sheti Katta चॅनलला का.
हा.
बर चालेल. काय भाव गेले आपले? अकराशे दोन. बरं, one thousand one hundred two rupees. कुठले हो कांदे? मंडळ. बर, हो गेले
अकराशे रुपये गेले बरं का भाऊ.
अकराशे.
हो.
कुठले हो कांदे?
कुर्नोली.
मग कुर्नोली. <laughs> व्हिडिओत नाही आले म्हणून का?
हा ना, व्हिडिओ दाखवत जा बरं.
बरं बरं, आले अकराशे रुपये. कुर्नोलीचा माल आहे. कोणतं बियाणं हो? घरगुती. ओके.
घरगुती बियाणं आहे.
काय भाव गेले? किती गेले? तेराशे. कुठले हो माल? पिंपळण्या. तेराशे रुपये, one thousand three hundred rupees. किती गेले हो?
अकरा.
तेराशे. कुठला आहे माल?
चालेल, बोलतो मग. अरे
कुठ? आडगाव. कोणतं बियाणं?
बियाणे सांगते ना आता.
बरं, अकराशे रुपये. उन्हाळे मीडियम साईज आहे. काय भाव गेले का दादा हे? एक हजार सत्तर. कुठला माल? आडगाव. एक हजार सत्तर. बघू पुढं. काय भाव गेले कांदे?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस. कुठले हो कांदे?
नंदुरबार.
नंदुरबार. अकराशे चाळीस. खूप लांबून आले. काय भाव आहे तिकडं?
तिकडे आठ साडेआठ पर्यंत, नऊ पर्यंत.
आठ साडेआठ. अकराशे चाळीस गेलेले. उन्हाळे. काय भाव गेले हो?
तेरा सत्तावन्न.
तेराशे सत्तावन्न. बरं, कुठले कांदे? सासरगाव. ओके. काय भाव गेले दादा कांदे? साडेबाराच गेले काका. बरं, साडेबाराशे रुपये. कुठले कांदे?
आडगाव.
आडगाव, नाशिक आडगाव. साडेबाराशे रुपये. काल किती गेले होते?
तेरा एकावन्न.
तेराशे एकावन्न का? बरं, आज थोडा कमी गेला. गोल्टी काय भाव गेली गोल्टी तुमची का?
हो.
सहाशे. कुठली गोल्टी?
वडळी.
वॉटर. ओके. किती गेला हो कांदा? तेराशे नव्वद. कुठला कांदा? चाचडगाव. बरं, तेराशे नव्वद, one thousand three hundred ninety rupees. काय बाजारभाव कसा वाटतो? परवडतंय का नाही? हा, परवडून घ्यायचं का? बर, बघू पुढं. किती गेले हो?
अकराशे छत्तीस.
अकराशे छत्तीस. बर, अकराशे छत्तीस गेलेला कांदा. साडे काय भाव गेले काका हे कांदे? साडे अकराशे. कुठले कांदे? रानवड. कोणतं बियाणं? घरगुती का? साडे अकराशे. काल होते का? नाही का? साडे अकराशे गेलेले. One thousand one hundred rupees. बियाणं कोणतं होतं? घरगुती? ओके.